हॅलो मित्रांनो, आज मी माझा ब्लॉग आहे आज विटाच्या बारेमध्ये. लाल वीट, लाल वीट म्हणजे लाल ब्रेकवर्क म्हणते त्याला इंग्लिशमधून. आणि व्हाईट एक चालायला लागलं या व्हाईट म्हणजे ती ब्रेकवर्क मोठी वीट असती ना ती, त्या वीट घ्यावी का घर बांधायला ती वीट घ्यावी का ही लाल वीट घ्यावी, कोणची परवडतंय, कोणचं मजबूत आहे, कोणचं लवकर काम होतंय, कोणचं म्हणजे दिवार म्हणजे कोणची मजबूती आहे, कोणचं काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे ह्या विटाच्या बारेमध्ये. आजकाल पांढऱ्या विटा निघल्या आता, ती पांढऱ्या ब्रेकवर्क म्हणते ती मोठी वीट असते, ती हलकी वजनाला हलकी असते, ही जड असती वजनाला थोडी, ही पाणी जास्त पिते, ती पाणी पित नाही म्हणते, ती 12% पाणी पिते, ही 20% पाणी पिते म्हणते. हां, 12% पाणी पिते. पांढऱ्या इटा सगळे इंजिनियर लोक सगळे त्या पांढऱ्या इटाचंच प्रमोशन करायला लागले. ह्या विटाचं काय तेवढं ह्या विटा फेल आहेत म्हणायला लागले, तर ह्या विटा फेल आहेत म्हणायला लागले, तर ह्याचं वजन जास्त असतंय असं म्हणायला लागले, तर ह्या विटाचं वजन जास्त असतंय. मग तर ह्या विटाचं वजन आजकाल जमाना बदलायला लागला आहे, जसे पांढरी वीट निघली आहे तसं ही लाल वीट जी आहे का ही मजबूतीला लय आहे वीट, मजबूत म्हणजे Majboor ghar म्हणजे ही आता तुम्हाला नाही नाही म्हणलं तर ही लोकल मार्केटमध्ये तुम्हाला कुठे बी 7 ते 8 रुपयाला भेटेल ही असली वीट, ही अशी लाल मजबूत असली वीट तुम्हाला 7 ते 8 रुपयाला वीट भेटेल. मग तर ती 100 रुपयाच्या पडून म्हणजे 60 रुपयाच्या पडून 70 रुपयाच्या पडून ती वीट असते आणि ती बांधकाम त्याचं वजन घेत नाही, ती टेक्स्चर म्हणजे वजन घेत नाही. पुन्हा नंतर ह्या विटा जेवढं हे करतात ते तेवढं म्हणजे माझा सांगायचा उद्देश म्हणजे ही वीट जी आहे तेवढी किती बी लोड असू द्या तुमच्या घराचा, किती बी काही बी असू द्या, ती लोड बी घेते, पुन्हा मजबूती बी असते, ह्याचे जॉईंट बी कटते, तर ह्याचं मस्तपैकी बांधकाम बी करा येते. तर पांढऱ्या विटाचं ते इंजिनियर लोक परमिशन करायला लागली, म्हणजे परमिशन म्हणजे ती त्यांचीच तारीफ करायला लागली त्या पांढऱ्या विटाची. ह्या विटाची तारीफ तेवढी करीना गेले तर ही विटा जी आहे तेवढ्या हे करायला लागले, म्हणाले ही काय उपयोगाच्या इटा नाही, तर ही ह्याला लय खर्च येतो, ह्याला काम जास्त आहे ह्याचं. मग तर तसं नाही, हे विटाचं काम तेवढं फिनिशिंग नाही म्हणते तर. मग तर ह्याला सगळा गिलावा टिकतंय, ह्याला सगळं पुन्हा नंतर ह्याचं बांधकाम बी टिकतंय, ह्याचा लोड बी घेते, ह्याच्यावर लेंटल बी टाकू शकता तुम्ही, ह्याच्यावर स्लॅब बी टाकू शकता, कॉलम नंतर बी घेतले तरी चालते. मग तर त्याचं तसं नसतं, कॉलम आधी उभा करावं लागते, तर कॉलम उभा केल्याच्या नंतर पुन्हा ती बांधकाम करावं लागतं. या ह्या विटाचं कसं आहे, ह्या विटा चारची वीट जी आहे एकदम क्लिअर बांधकाम होतं ह्याचं.
पुन्हा त्या दुसऱ्या साईजमध्ये बी आहे वीट अवेलेबल 6ची. ही 4ची वीट आहे, 4 3 4 4 बाय 9ची आहे. पुन्हा नंतर तुम्हाला 6ची बी वीट आहे. ही 6ची मजबूतीला बी आहे. ही 6ची, 6ची आहे. ही 4ची आहे वीट. 4ची म्हणजे ही बी तेवढीच असते, फक्त रुंदीला जास्त असते. ही 6ची आहे वीट, ही 4ची वीट आहे. ही 4ची वीट आता हलकी नाही ना म्हणलं तर हिचं वजन कमीत कमी वजन हिचं 1 ते 1 किलो 1 kg असेल ह्याचं वजन. ह्या ब्रेकवर्कचं रेड ब्रेकवर्क म्हणते त्याला. ह्याचं वजन 1 किलो, हो अंदाजा माझा 1 किलो वजन असेल ह्याचं, 1 किलो 1 kg वजन असेल ह्याचं. आणि ह्याचं वजन ह्याचं बघा कमीत कमी 1.5 kg असेल वजन ह्याचं, म्हणजे 1.5 किलो वजन असेल ह्याचं जास्तीत जास्त 1.5 किलो. आजकालचा माल वेगळा यायला लागला आहे. आता हे माल जे आहे 6चा माल, हे बनते फक्त काळी माती, काळी माती, पुन्हा पांढरी राख, पुन्हा कारखान्यामधले भुसा, भुसा जी असते का चोथा ऊसाचा, त्याचं मिक्शन असतंय. पुन्हा अजून ती ही पण असते, अजून काय म्हणते ती काळी काळी पुन्हा कोळशाची काळी थोडी राख मिक्स असते. पुन्हा ह्याची ह्या खरीची जी असते ही चाळ्याला थोडा मिक्स ह्याचा भुकटा त्याच्यामध्ये असतंय. ह्याचं वजन तेवढं नसतं या ओकेमध्ये असते ही वीट. वीट म्हणजे बघायचं कामच नाही ह्या विटाला. 6ची, 4ची, 6चा ठोकळा आहे, ही 6ची भट्टी आहे. पुन्हा ही 4ची आहे. आता थोडा अंधार झाल्यामुळं तेवढं दिसेना गेले, थोडा अंधार पडल्यामुळं तेवढं काय दिसेना गेलं. ही भट्टी वीट वीट पांढऱ्या विटापेक्षा ही लाल वीट मजबूत असते, एवढं मात्र खरं आहे. मी मिस्त्री काम बी करतोय, मला माहिती आहे सगळं ह्याच्यामधलं विटामधलं. मी ही इटा देखील मी बनवितोय, ह्या विटा देखील मीच बनवितोय ह्या विटा. पुन्हा मिस्त्री काम बी मीच करतोय, मला माहिती आहे. आणि इंजिनियर लोक म्हणते तर पांढरी वीट लय भारी आहे, पांढरी वीट लय भारी आहे, मग तर पांढरी वीट नाही बा तेवढी भारी. मग ह्याला तीनदा मातीत घालते, फक्त ह्याला थोडी मेहनत आहे, मग लाईफ टाईम बांधकाम होतं ह्याचं. ह्याचे 4 इंची बी वॉल बांधा, ती कधी पडणार नाही लवकर. गॅरंटी जास्त म्हणजे ह्याच विटाची गॅरंटी जास्त आहे, बाकीच्या विटाची गॅरंटी नाही. त्या पांढऱ्या विटाची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही, कारण त्याच्यावर वजन घेऊ शकत बी नाही, लेंटलचं देखील वजन घेऊ शकत नाही, कारण ती क्रॅक मारू शकते वीट, आपलं क्रॅक पडू शकते भिताडाला. पुन्हा अजून त्याची मजबूती एवढी नाही, असं वाटतं की एका लातात <laughs> पडल ती भीत. मग तर ह्याची 9 इंचीची भीत तर तुम्हाला लात काय धडक बी मारली तरी पडणार नाही. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. अजून माहिती देतो मी ह्याच्या बारेमधली. तुम्हाला माहिती जर पाहिजे असेल अजून ह्याच्या बारेमधली, ह्या विटाच्या बारेमधली, तर तुम्हाला माहिती पण देतो मी. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल, thank you. पुढं सांगतो तुम्हाला घर बांधायला कशी वीट लागती चांगली, कशी नाही, वीट कोणची परवडती. माझ्या माहिती अनुसारानं हीच वीट परवडती, ती पांढरी वीट परवडत नाही. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.